व्हिडिओ मी आज कंप्लीट करत आहे. आज 4 तारीख आहे आणि हा व्हिडिओ 8 दिवस झाले मी. Hi friends, good morning. तर आज आम्ही 2 दिवस झाले इकडे आल्यात आणि बहिणीची मुलगी पण गेली, सर्व गेले, पाहुणे आलेले ते. आता आम्ही पण जातील घरी आणि सर्वजण कामावर पण गेले, करमत नाही. आणि आता इकडे तलावात थोडंसं आलंय. सकाळ सकाळ 9:30 वाजल्यात. आता कमळ फुलं फुलल्यात मस्त, 2 कमळ फुल काढेल. इकडे इकडचे तिकडे सकाळी फुलतात, दुपारी परत कळी होऊन राहतात मस्तपैकी. तिकडचे 2 कमळ फुल काढते पटकन. जास्त मध्ये नाही जाणार कारण मी चप्पल घातल्यात, ओली झाली माझी चप्पल, इथलीच काढते. 2 कमळ फुल काढली, 2 काढल्यात, 2-3 कमल फुल काढल्यात. तर चालली घरी. होय, माझी चप्पल ओली झाली. तर कमळ फुलं काढली 3, आता चालली घरी. तिकडे दोघांची तयारी करायची आहे, भव्यमची आणि हंसिकची. तर त्यांची तयारी केली का मग आम्ही पण घरी निघू. ए थांब तिकडेच, गाडी आली, धर. तर आता सगळ्यांची तयारी झालाय आणि आता आम्ही घरी निघतात. इकडे यांना मजा आलाय. तो तर टोपी घालून आधीच राहिला. कशाला सिग्नल देत आहे?
उठायला त्याला.
<laughs> नरेश मामाची पोरं लागते का काय?
ए, थांब थांब. तर आताच आम्ही घरी पोचले इकडे आणि आमचे पप्पा गेल्यात वडापाव आणायला. सकाळपासून चहा वगैरे काय नाही पिलाय, नाश्ता वगैरे काय नाही केलेला, तर भूक लागलाय आता, तर गेल्यात वडेपाव आणायला. आणि काय रे, कुठे टाकले बुटू? हं? तर बूट कुठे पडली काय माहिती गाडीवरून ना, लूच सारखी होती तर. आणि आज थोडंसं काम पण आहे, काय काम आहे ते थोडं नंतर सांगते. तर आता इकडे यांनी नाश्ता घेऊन आल्यात, तर आता नाश्ता करतो कारण खूप भूक लागलाय. 11:15 वाजले, सकाळपासून काय नाही खाल्लाय. तर दे रे त्याला त्याच्यात मध्ये टाकून दे.
समोसा.
तर आता रात्रीचे 8:30 वाजले. तर जसं तुम्हाला मी सकाळी सांगितलेलंच का एक काम आहे, तर ते तुम्हाला मी सांगेल. यो काय हे? काय? अरे आता नाही. तर हे काय काळ करूनच नाही देत, नुसतं गोंगाट घालतात. तर मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं का आज काय काम आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते असं करून. तर आता वाजले 8:30 रात्रीचे आणि आता मी व्हिडिओ काढायला लागलाय कारण मगाशी मला टाइमच नाही भेटला. आज पाणी पण आलेलं नळाला आणि चिल्लर पार्टी कशी. तर काय रे, काय करून नाही देत, शांत राहणार रे. तर हे आहे माझी चेन. तर अरे बस बस इकडे बस, बस इकडे बस. हा, तर ही चेन आहे, तर ती उलट दिसत असेल. तर ते आता काय करणार आहे काय नाही ते मी सांगेल तुम्हाला नंतर. हे बघ, काय करून देत नाही.
तर सर्वांना गुड नाईट. तर मी उद्याला आता सकाळीच सांगेन तुम्हाला काय नाही काय नाही ते. हाय फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ 27 तारखेचा आहे आणि आज 4 तारीख आहे. तर आज मी हा व्हिडिओ कंप्लीट करत आहे, म्हणजे 8 दिवस होऊन गेले ह्या व्हिडिओला. तर मध्येच एक प्रॉब्लेम पण झालं, माझ्या मावशीचा मुलगा पण ऑफ झाला. तर त्याच्यामध्ये 3-4 दिवस मी मोबाईलकडे लक्ष नाही दिलं. तर आज हा मी व्हिडिओ कंप्लीट करत आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं का मी चेन दाखवली ती, तर काय, तर ती चेन आहे ती मी 28 तारखेलाच विकलेली आणि त्या पैशाचं मी काय करणार आहे काय नाही ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आणि ती चेन मी माझ्या लग्ना अगोदर मी कंपनीमध्ये जायची, कपडा कंपनीमध्ये कामावर, तेव्हा मी ती स्वतः कमावून बनवलेली चेन. तर ती मी आता विकली म्हणजे, आणि त्या पैशाचं मी काय करणार आहे काय नाही ते तुम्हाला भेटेलच बघायला. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणि आता संध्याकाळचे 4 वाजल्यात आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणि भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.